सर, नांदेड जिल्ह्यामध्ये आज वृत्तपत्र विक्रेते जे संघटना स्थापन झालेली आहे, राज्यस्तरीच्या अध्यक्ष आहोत सर, काय म्हणसाल? बोला सर.
नमस्कार मित्र हो, एक महत्त्वाचा विषय मला आज बोलायचा आहे. सर्व राज्यातील वृत्तपत्र विक्रेता बांधवांनो, आज मी फेसबुकला एक महाराष्ट्र टाइम्सची बातमी शेअर केलेली आहे. त्या बातमीवर मला वाटते जास्त लोकांनी पाहिली असेल, पण थोडंसं दुर्लक्ष केल्यासारखं वाटतंय. कारण का करतात मला काही कळत नाही. असो, पण ती बातमी हे कोरोना काळातली, जेव्हा भर कोरोना होता त्या काळामध्ये बघा, अत्यावश्यक सेव जे गोष्टी आहेत त्या काळात सेवा, अत्यावश्यक सेवा सोडल्या तर सगळं काही बंद होतं हे सगळ्यांना माहिती आहे. तसा सरकारनं आदेशच काढला होता, मात्र छपाई माध्यमं चालू होती का ते पहा. या बातमीत त्या बातमीत उल्लेख केलाय की खरी माहिती मिळवण्यापासून वंचित ठेवणे हे राज्यघटनेच्या विरोधी आहे आणि खरी बातमी देते फक्त वृत्तमा वृत्तमानपत्र म्हणजे छपाई माध्यम. सरकारनं अधिसूचनाच काढली होती की वृत्तपत्र विक्रेत्यांना कोणीही सोसायटीत किंवा गल्लीत अडवू शकणार नाही आणि जे रोखतील त्यांच्यावर पोलीस कारवाई सुद्धा पोलीस प्रशासन करील. वृत्तपत्र वृत्तपत्रातून अचूक व नेमकी माहिती बातमी मिळते, त्यामुळे वृत्तपत्र विक्रेत्यांना कोणीही रोखू शकत नाही हे निश्चित त्या बातमीतून आपल्याला समजलंय. महत्त्वाचं सांगतो तुम्हाला, महानगरात तर अनेक ठिकाणी, नागपूर सारख्या ठिकाणी सुद्धा पालक मंत्र्याच्या यांना मधी घालून व्यवस्थापनानं वृत्तपत्र विक्रेत्यांना वितरण करण्यास भाग पाडलं होतं. असो, अत्यावश्यक सेवा आहे ना बाबा, काही हरकत नाही, पण आमचा वृत्तपत्र विक्रेता आजही दुर्लक्षित का हा माझा प्रश्न आहे महत्वाचा.
सर, एक प्रश्न.
आज एक मिनिट मी पूर्ण करतो. दुर्लक्षित का? आणि आम्ही दोन हजार म्हणजे सोळा सतरा वर्षापासून वृत्तपत्र विक्रेत्यांसाठी एक कल्याणकारी मंडळ दोन हजार आठला जे अधिनियम झालेला आहे, कायदा झालेला आहे राज्य सरकारचा, त्या कायद्यानुसार करा म्हणून संघर्ष करतो, भांडतो सरकारला, त्याचा त्याची दखल झाली, पण आजपर्यंत अंमलबजावणी नाही. ती अंमलबजावणी झाली पाहिजे. यासाठी फक्त तुम्ही आम्ही जर काम करणार गेलं तर ती अत्यावश्यक अत्यावश्यक सेवा आहे आणि आम्ही काही जे मागण्या केल्या तर आमचा काही या लोकांशी संबंध नाही, हे लोक काही आमच्याशी जोडलेले नाहीत, असं काही जाहीरपणे विधिमंडळात सुद्धा सांगलेलं आमच्याकडे माहिती अधिकारात आलेले आहे. आणि शासनानं याची दखल घेऊन मला वाटते सरकारनं जशा बातम्या किंवा आदेश काढले तसं आमचा या कल्याणकारी मंडळाचं लवकरात लवकर एक आदेश काढावा अशी मला विनंती करायची किंवा आवाहन करायचे सरकारला. त्यासोबतच आम्ही आता याच विषयावर हिंगोली येथे जी कार्यसमितीची बैठक झाली होती त्या बैठकीत निर्णय घेतलाय. लवकरच आम्ही जर हे निर्णय नाही झाला अंमलबजावणीचा तर एक संघर्ष आंदोलन आम्ही करणार आहोत. ज जर नाहीच झालं, जिल्ह्या जिल्ह्याच्या ठिकाणी आंदोलन करणारच आहोत, याची दखल नाही झाली तर विधी हिवाळी अधिवेशनात आम्ही मोर्चासुद्धा काढायचं ठरवलंय, असं मला या ठिकाणी सरकारला सांगायचं, तेव्हा यांची नोंद घ्यावी असं आवाहन करतो.
सर, तुम्ही कोरोना काळामध्ये मोठं आंदोलन करून महानगरपालिकेच्या आयुक्तांना गेटवर अडविला होता, काय विषय होता सर?
हो हो. अहो, कोरोना काळात अशी परिस्थिती होती, आम्ही काम करताना काही अधिकारी आणि कर्मचारी महापालिकेचे असतील, पोलीस प्रशासनाचे असतील, अडवणूक करायचे आणि एका आमच्या नांदेड शहरातील वृत्तपत्र विक्रेत्याला एक चिठ्ठी पैशाचे, समजा तुमचे तुम्ही हे काम करता, तुम्हाला परवानगी नाही, तेव्हा याची एक तुम्हाला ड्यू भरावं लागेल किंवा काही पैसे भरावे लागतील असं त्यांना जाहीर पैसे मागले होते. तेव्हा मी कोरोनाच्या काळात महापालिकेचं गेट बंद आंदोलन केलं होतं, बरोबर आहे. तेव्हा त्याची नोंद घेऊन सगळीकडं आमच्या या कामाची दखल घेतली होती शासनाने.
बरोबर आहे सर. सर, काय की तुमचे जे काही मागणे आहेत, जे वृत्तपत्र विक्रेते आहेत ते अ घरा काय काही लोकांना घरं नाहीत, तर यांच्यासाठी तुम्ही काय पाऊल राहील सर?
हो. नाही, आम्ही आता पंतप्रधान आवासमध्ये ह्या घरकुल मिळावा असा आम्ही अनेक, ते सुद्धा दहा बारा वर्षापासून महापालिकेकडे मागणी आहे. त्यासोबत स्टॉलचा विषय आहे, स्टॉल अतिक्रमात अतिक्रमणात घेऊ नये हा विषय सुद्धा आहे. दोन्ही विषय सरकारकडे आहेत, म्हणून कल्याणकारी मंडळ झालं तर आमच्या वृत्तपत्र विक्रेत्यांना त्या माध्यमातून लाभ मिळतील असं मला वाटतंय. पण महापालिकेनं वृत्तपत्र विक्रेता बांधव हे अत्यावश्यक सेवेक आणि छपाई माध्यमात महत्त्वाचा घटक असल्यामुळं त्याची नोंद घेऊन हे दोन्ही लाभ त्यांना द्यावं.
कामगार आयुक्त कल्याणच्या मंडळाच्या वतीने शासनाच्या भरपूर योजना चालतात, वृत्तपत्र विक्रेते आहेत त्या विद्यार्थ्यांना त्यांच्या पाल्यांना काही स्कीम भेटतात का?
आम्ही आता पंतप्रधान स्वनिधी म्हणून एक योजना आहे, त्या माध्यमातून साठ ते सत्तर वृत्तपत्र विक्रेत्यांचा त्याचा लाभ मिळवून दिला आहे. त्याचबरोबर ई श्रम, आयुष्यमान कार्ड, काही शासकीय योजनेचा लाभ कार्ड असं आम्ही दोन शिबिरं घेतलेत आणि तिसरं शिबिर लवकरच घेणार आहोत असं संघटनेच्या वतीनं या ठिकाणी सांगतो.
ओके.
धन्यवाद.
ते संध्याकाळचं.